सुस्वागतम. रंगदेवता आणि रसिक प्रेक्षकांना विनम्र अभिवादन करून अयांश थिएटर्स सविनय सादर करीत आहे चिपळूण नगर परिषद चिपळूण पुरस्कृत पथनाट्य चला मतदान करूया, चला मतदान करूया. मंडळी, आपल्याकडे सगळीकडे होळीचा उत्सव सुरू झालाय. सगळीकडे आनंदाची रंगाची उधळण होते. प्रत्येकजण होळीच्या रंगात न्हावून गेलाय. पण हा सण शांततेने आणि पावित्र्याने साजरा हवा व्हायला हवा, नाही का? हा, आपल्या परंपरेप्रमाणे संकासूर तर नाचायलाच हवा, लावणी तर व्हायलाच हवी. तर मंडळी, असा हा आपला कोकणातला शिमगा आपण दरवर्षी मोठ्या उत्साहाने आणि जल्लोषात साजरा करतो. पण पण ह्या ऐन शिमगोत्सवात पडघम वाजायला लागले ते निवडणुकीचे. आपला भारत हा लोकशाही प्रधान देश आहे, लक्षात घ्या. हा, शाबास. यो मुजरा माझ्या देशाला, यो मुजरा माझ्या देशाला, भरत वर्षाला, पवित्र मातेला, सुवर्ण संधीला, भूमीचे करू किती गुणगान जी रे जी,
भूमीचे करू किती गुणगान जी रे जी जी जी.
ही भूमी रत्नांची खाण, ही भूमी रत्नांची खाण, वीर विद्वान जगी बहुमान अशी संतान.
मातेचा धन्य धन्य सन्मान जी रे जी जी. मातेचा धन्य धन्य सन्मान जी रे जी. मातेचा धन्य धन्य सन्मान जी रे जी.
युगा युगांचे पुण्य पदरात साठवलं असेल तरच या भूमीत जन्माला मिळते बरं का. अशी ही पुण्यशील भूमी जिची परंपरा थोर आहे, महान आहे. अशा या भूमीत अवतारी मानवाने कसा जोड्या जोड्याने जन्म घेतलाय. आपल्या पावित्र्यानं, आपल्या शौर्यानं, आपल्या गुणानं या देशाची शान वाढवली आहे. एकमेकांच्या अलौकिक परस्पर पूरक अशा गुणांनी या देशाचे नाव अजरामर केलं आहे. हा मंडळी, गुणाजी शेठ बरं का, काय ही त्यांची तळमळ, काय ही त्यांची तळमळ. प्राणांतिक आर्ततेने आपल्या सवंगड्यात साथ घालतायत. गुणाजी शेठ येतात बरं का. हा आले आले आले. गुणाजी चालती चालती गजराज लाजती लाजती, गुणाजी चालती चालती गजराज लाजती लाजती, गुणाजी चालती चालती गजराज लाजती लाजती. मंडळी, गुणाजी शेठ बरं का. हा हा हा, आले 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 आले. बापरे, काय त्यांचा तोरा बघा.
आयला आमच्या वाटेला जातो होय, भरडून पीठ करून टाकीन साल्या तुझं.
पाहिलं मंडळी, मोठी माणसं धडपडतात ती देखील स्वतःच्या पायावर. पण ते इथे आलेत कशा करता? आपल्या सवंगड्यात साथ घालतायत. त्यांना मतदान करायला जायचं आहे, त्यांचा मित्र अजून येत नाही, गोविंदराव. अहो, नांदलगावी सरपंचाचा मान केवढा मोठा, मोडन पण वाकणार नाही ह्योच यांचा ताठा. उणे कशाचे नाही याला पैशाचा ना तोठा, हौशी मौजी अंगात मस्ती दिला न नाही छोटा. हा आले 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 गोविंदराव आले, या या या.
गोंद्या, असायचं काम नाही, सांगून ठेवतो.
का का रे, का रे, का?
चल मतदानाला जाऊया.
ए, मी मतदान करणार नाही सांगून ठेवतोय. मला मतदान करायचं नाही.
काय रे, काय घोडा मारलाय मतदानात तुझं?
अरे काय मतदान करून काय फायदा आहे? काय होणार त्यानं? काही होऊ शकत नाही. मला मतदान करायचं नाही म्हणजे नाही. तुला जायचं तर तुझा
गोंद्या, मूर्खासारखं बोलू नको. तुला माहितीये, तुला मतदान करावं लागल, मी सांगतो म्हणून.
त्या मायला गुन्ह्या, मी तुला शेवट आणि फायनल सांगतोय, मी मतदान करणार नाही म्हणजे नाही.
गोंद्या, तुला सुद्धा शेवटचा आणि फायनल सांगतो, पुन्हा आपल्या वाटेल जाऊ नकोस आणि मुर्दा पाडीन तुझा.
आणि तू तू जिता जाशील होय रे.
गोंद्या, पुन्हा एकदा फायनल सांगतो, या पुण्याची गाठ आहे. अरे नामो निशाणी नाही राहणार.
त्या आईला, अरे मोठा झालास म्हणजे काय इंद्रासन मिळवलंस काय रे तू? अरे पंच गेली की माझ्या ढुंगणाखाली तुझ्यासारखे चार पाच जण असे भांडीने धुनी घासायला ठेवीन माझ्या घरात.
गोंद्या, हे नाही झालं बघ तुझं.
आणि तुझं ते नाही का लय झालं?
फुकाट मरशील गोंद्या.
अरे कुणी मरायचं ते नंतर ठरवू.
या या भैरीबुवाची शपथ घेऊन सांगतो, एकतर या गावात तू तरी नाहीतर मी तरी.
बस एवढंच, इथून पुढं बोलायचं काही बी काम नाही, सांगून ठेवतोय.
गोंद्या, लय भारी पडेल तुला गोंद्या.
अरे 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 थांबा थांबा थांबा. परत मंडळी, मतदान करायचं नाही या विषयावरून दोघंही एकमेकांच्या उरावर बसले. अरे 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 थांबा थांबा थांबा. अरे भांडू नका भांडू नका. चला चला, दोघांनी एकमेकांनी गळाभेट करा आणि गुणा गोविंदाने मतदान करायला चला. चला बघू, चला.
चल गोंद्या,
ए चाल, मला मतदान करायचं नाही, मी मतदान करणार नाही सांगून ठेवतोय. तुला शेवटचं आणि फायनल सांगितलंय, मला मतदान करायचं नाही.
मूर्खासारखं बोलू नको गोंद्या. तुला माहितीये, तू ज्या घरात राहतो त्या घराची किंमत कोण ठरवत?
कोण ठरवतं मला काय माहिती?
हा, एखादा माणूस बंगला बांधतो, घर विकत घेतो, फ्लॅट विकत घेतो, त्या घराची किंमत कोण ठरवत तुला माहिती आहे?
अरे मला नाही माहित बा.
हा, तिथल्या सिमेंटच्या, वाळूच्या, जमिनीच्या दरावरून ती ठरते.
अरे पण हे सगळे दर ठरवतो कोण?
हा, हे सगळे दर ठरवत सरकार. सरकार ठरवत.
सरकारचं कुठे ना कुठं अप्रत्यक्षपणे नियंत्रण असतं.
अरे काय बोलतोस काय तू?
हा, अरे रस्त्याने तू जाय करतोस ना, तो रस्ता कोण करतं माहितीये? सरकार करतं, तिथले लोकप्रतिनिधी करतात. एवढंच कशाला, तू जे पाणी पितो ते खराब आहे का शुद्ध आहे याचा निर्णय देखील तिथील नगरपालिका आणि तिथले लोकप्रतिनिधी घेत असतात. मोठमोठे उद्योगधंदे, फॅक्टऱ्या यातून होणाऱ्या प्रदूषणावर देखील सरकारचं नियंत्रण असतं.
अरे काय बोलतोस काय तू? मला माहिती नाही.
तू खातोस का आणि राहतोस कुठं हे देखील सरकार ठरवतं.
काय?
तर मग सरकार कोणाचं असलं पाहिजे हे ठरवायचा देखील तुला अधिकार आहे. आणि तू म्हणतोस माझा काही राजकारणाशी संबंध नाही, मी मतदान करणार नाही, असं बोलून कसं चालेल गोंद्या?
बरोबर आहे तू, चुकलंच माझं. अरे मतदानात एवढी ताकद असते हे मला कधी कळलंच नाही. माझं मत एवढं बहुमूल्य आहे हे मला आत्ता कळलं.
तर मंडळी, मी मतदान करणार नाही ही जी भूमिका खऱ्या अर्थाने लोक मोठ्या प्रमाणात घेतात आणि मतदानाच्या दिवशी सुट्टीवर जातात, खरंच त्या लोकांची कीव येते मला की ज्यांसाठी लोकशाही उभी राहिली तीच लोक जर ही गोष्ट गांभीर्याने घेत नसतील ना, तर मला असं वाटतं मग या देशाला कोणीही वाचू शकत नाही.
जर आपलं मत मांडल्याशिवाय आपल्या भावनांची किंमत होत नसेल तर आपल्याला मतदान करणं जास्त गरजेचं आहे. आणि आपल्याला हवा असलेला उमेदवार निवडून न आल्यामुळं आपलं नुकसान होणार आणि आपल्यावर अन्याय होणार ही काळ्या दगडावरची रेघ आहे.
मतदान करणं हा प्रत्येक नागरिकाचा मूलभूत अधिकार आहे आणि तो आपल्याला घटनेनं दिलाय, तो बजावायलाच हवा. मंडळी, सरकार मतदानाच्या दिवशी सुट्टी जाहीर करतं आणि आपले शिकले सवरलेले लोक सुद्धा ती सुट्टी एन्जॉय करतात, पिकनिकला जातात. मग अशा लोकांना लोकशाही आणि नेत्यांवर बोलण्याचा अधिकार आहे का? तेव्हा सगळ्या लोकांनी शंभर टक्के मतदान केलं पाहिजे, तरच ही लोकशाही बळकट होईल. तर चला तर मंडळी, आतापर्यंत मतदानाची आकडेवारी पाहिली तर ती कमीच दिसते. असं का होतंय याचा विचार व्हायला हवा. सगळ्यांनी शंभर टक्के मतदान केलं तरच आपण राज्यकर्त्यांना जाब विचारू शकू. मंडळी, हा मुली, तू आता कॉलेजला जाते बरोबर आहे? हा, तुझे मित्रमैत्रिणी असतील, घरचे लोक असतील, त्यांना मतदानाच्या दिवशी मतदान करायला पाठवायची जबाबदारी तुझी. तर मंडळी, ताई तुमची सुद्धा. चला मंडळी, मतदान करूया.
देशात लोकशाही रुजवूया.
चला मतदान करूया, देशात प्रगती
चला मंडळी.
देशात प्रगती.
घडवूया.
सारे जहां से अच्छा हिंदोस्तां
मतदार बंधू भगिनींनो, दिनांक सात मे दिनांक सात मे सकाळी सात ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत मतदानाचा हक्क बजावूया. रहिवासी बंधू भगिनींनो आणि जागरूक मतदार बंधू भगिनींनो, दिनांक सात मे दोन हजार चोवीस सकाळी सात ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत मतदानाचा हक्क बजावूया. या या जागरूक मतदार बंधू भगिनींनो, धन्यवाद.